राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा त्या आरोपीच्या घरावर बुलडोजर चालवा मुक्तानगरात सकल हिंदू समाज आक्रमक मुक्तानगर तालुक्यात वासरावर अनैसर्गिक अत्याचार करण्यात आल्याची घृणास्पद घटना घडल्याने खळबळ उडाली आहे याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने मुक्ताई नगरात कर कडकडीत बंद पाळण्यात आला याचा याला चांगलाच प्रतिसाद लाभला तर आंदोलकांनी त्या आरोपीचे घर

एकदम घाणेडा प्र प्रकार आहे की एखाद्या व्यक्तीस तो सांगण्यासही लज्ज लज, लाज लाज वाटतं आहे एखाद्या महिलांना या युवक पोरांना ती घटना काय घडली आहे ती दाखवायची कशी इतकी लाज वाटते इतकी किळस येते त्या गोष्टीची असं कृत्य करताना त्याला तीनकाभरी लाज वाटली नाही आहे शासनाचं कायद्यानुसार तो नाबालिक आहे पण नाबालिक असताना त्याला असं कृत्य क करायचं बुद्धी सुस्त आहे म्हणून तो त्याच्या बुद्धीने आपण म्हणतो नाबालिक म्हणता येणार नाही हे हेतू पुरस्कार हिंदू धर्मीयांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो कोणत्या ना कोणत्या हेतूने हिंदू धर्मीयांच्या भावना कशा दुखावल्या जातील यांची कशी छेडखानी केली जातील वारंवार छेडखानी होत आली आहे त्याच्या कोणत्याही नाबालिकेच्यावरती विचार न करता त्याच्यावरती कठोरात कठोर कटुर कारवाई झाली पाहिजे आम्ही आता पोलीस यांना विनंती केली आणि निवेदनही दिलं आहे की त्या आरामखोराचं घर जोपर्यंत बुलडोजर लावून पाडलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही मुक्ताईनगर परिवर्तन चौक येथे ठिय्या आंदोलनाला बसलो आहे जोपर्यंत बुलडोझर लावून घर पाडण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही आहे आमचा शांततेच्या नियमाने आम्ही आंदोलन करतो आहे लवकरात लवकर लवकर आमची जर दखल नाही घेतली तर त्याचे तीव्र ती स्व स्वरूपातही आंदोलन करण्याची पद्धत आम्हाला माहिती आहे शेवटी हिंदू हिंदू आहे आणि तो जर रस्त्यावर उतरला आंदोलनाला तर मग सळोके पळोख करून ठेवले शहर राहणार नाही शांततेत आंदोलन करतो आहे शांततेत ते आराम करायचं घर पाडलं गेलं पाहिजे नाहीतर उद्या हिंदू म्हणजे जेवढं शास्त्र कळतं तितकं शस्त्रही कळतं मग उद्याच्या दिवशी तीव्र निषेध करू त्याचा आहे न एवढंच बोलतो जय हिंद महाराष्ट्र